नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला kitchen tips सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, टीप नंबर एक, जर तुम्हाला पराठे बनवायचे असतील तर त्यामध्ये बटाटा असा कुस्करून न घालता किसून टाकावा. त्यामुळे काय होतं, मिश्रण चांगलं एकजीव होत, पराठे एकदम कुरकुरीत होतात. टीप नंबर दोन, लोणी काढताना चमचाभर साखर घालून फेटल्यास लोणी जरा जास्तच निघतं. टीप नंबर तीन, जर तुम्हाला इडल्या बनवायच्या असतील आणि थंडीचे दिवस असतील तर मग तुम्ही काय करायचे, डाळ तांदूळ वाटताना ना त्यामध्ये गरम पाण्यामध्ये वाटायचे, ज्या बॅटरमध्ये दमटपणा येतो आणि तुमची इडली छान मस्त अशी फुगते. त्यानंतर टीप नंबर चार, कुकर लावताना त्यामध्ये एक चमचा लिंबाचा रस किंवा लिंबाचा छोटा तुकडा टाकल्यानंतर कुकर असतो तो अजिबात काळा पडणार नाही. टीप नंबर पाच, भात शिजवताना पाण्यात लिंबाच्या रसाचे काही थेंब किंवा एक चमचा तूप आणि थोडासा गुळाचा तुकडा टाकल्यानंतर तांदूळ चांगला फुलतो आणि भात अगदी सुटसुटीत होतो. टीप नंबर सहा, चहामध्ये आले किसून घालण्यापेक्षा जर ठेचून टाकले तर चहा जास्त टेस्टी बनतो. आता टीप नंबर सात, आपण चपाती किंवा पोळ्यांच्या डब्यामध्ये आल्याचे एक दोन काप ठेवल्या तर पोळ्या अगदी नरम राहतात, दिवसभरही त्या नरम राहू शकतात. टीप नंबर आठ, लिंबू सरबत बनवताना त्यात लिंबूची साल किसून टाकल्यास सरबत अजूनच टेस्टी होतं. टीप नंबर नऊ, भाजीमध्ये लसणाचे तुकडे न टाकता लसूण कुटून टाकल्यास किंवा ठेचून टाकल्यास भाजीला मस्त अशी चव येते आणि लसणाचा खमंगपणा भाजीमध्ये उतरतो. टीप नंबर नऊ, दूध उकळल्यानंतर त्यात थोडे तांदळाचे दाणे टाकल्यास दूध हे लवकर खराब होत नाही. टीप नंबर नऊ, जर आपल्याला खिचडी भात बनवायचा असेल तर त्यामध्ये जरा कांद्याचं प्रमाण जास्त टाकावं, त्यामुळे काय होतं तर खिचडी भात अजूनच टेस्टी होतो. टीप नंबर नऊ, कैचीची धार गेली असेल तर मिठाच्या बरणीत किंवा मिठामध्ये पाच सहा वेळा चालवा, कैचीला धार येईल. टीप नंबर दहा, बिर्याणीसाठी कांदा असा पातळ चिरावा लागतो, यासाठी वेफर्सच्या किसणीचा वापर करावा, कांदा हा अगदी बारीक चिरला जाईल. टीप नंबर दहा, जर आपल्या कोणाला कारल्याची भाजी आवडत नसेल तर कारल्याची भाजी बनवताना त्यामध्ये थोडासा गूळ आणि चिंचेचा कोळ घालावा, त्यामुळे काय होतं भाजी छान आंबट आणि गोड अशा चवीची होते. टीप नंबर अकरा, आपल्याला असं वाटत असेल की मसाला खराब होऊ नये तर त्यासाठी काही हिंगाचे खडे ठेवा मसाल्याच्या डब्यांमध्ये, म्हणजे आपले मसाले तसेच राहतात, त्यांचा वाससुद्धा तसाच टिकून राहतो. तर टीप नंबर बारा, कणिक मळताना चिमूटभर साखर घातली तर आपल्या पुऱ्या अजिबात चिवट होणार नाहीत आणि जास्त तेलसुद्धा घेणार नाहीत. टीप नंबर तेरा, आपल्याला जर कोणतीही भजी बनवायची असेल, कांद्याची असो किंवा बटाट्याची असो, तर त्या बॅटरमध्ये काय करायचं आहे, थोडंसं एक चमचा का होईना तांदळाचं पीठ टाकायचं आहे, त्यामुळे भजी अतिशय टेस्टी आणि कुरकुरीत होतात. टीप नंबर चौदा, कोणताही गोड पदार्थ बनवायचा असेल, उदाहरणार्थ खीर, त्याचबरोबर आपण शिरा बनवतो तर त्यामध्ये चिमूटभर पण थोडं मीठसुद्धा टाकायचं आहे. त्यामुळे काय होतं, चव आणखी छान होते. टीप नंबर चौदा, भात शिजवताना त्या पाण्यामध्ये एक चमचा तूप आणि लिंबाच्या रसाचे काही थेंब टाकायचे. यामुळे तांदूळ काय होतो, पूर्णपणे फुलून येतो आणि भातसुद्धा आपला पांढरा होतो. टीप नंबर पंधरा, जास्त पाणी न वापरता एखादी भाजी केल्यास तर ती भाजी अतिशय चविष्ट होते. तर मैत्रिणींनो मैत्रिणींनो रोजच्या वापरात येणाऱ्या मी तुम्हाला छान अशा kitchen tips आता सांगितलेल्या आहेत, तर याचा निश्चितच तुम्हाला फायदा होईल. या चॅनेलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.